नमस्कार, वारणा न्यूजमध्ये आपले स्वागत. वारणा विद्यालय व ज्युनियर कॉलेज सागाव शिक्षण सप्ताह 22 ते 28 जुलै 2024, शुक्रवार दिनांक 2 ऑगस्ट 2024, दिवस सहावा. मिशन लाईफच्या दृष्टिक्षेपात इको क्लब उपक्रम. वारणा विद्यालय व ज्युनियर कॉलेज सागावमध्ये शिक्षण सप्ताहांतर्गत सहावा दिवस मिशन लाईफच्या दृष्टिक्षेपात इको क्लब उपक्रम व शालेय पोषण दिवस उत्साहात संपन्न झाला. इको क्लबची विद्यालयात स्थापना केली गेली. इयत्ता पाचवी ते 12वी वर्गातील विद्यार्थ्यांचा इको क्लबमध्ये समावेश करण्यात आला. त्याचबरोबर मार्गदर्शक शिक्षकांचा समावेश करण्यात आला. इको क्लबद्वारे विद्यालयाच्या आवारात विविध झाडांचे वृक्षारोपण करण्यात आले. वृक्ष संवर्धनासाठी झाडे लावा झाडे जगवा संदेशपर घोषवाक्य तयार करण्यात आले. तसेच शालेय पोषण दिवस या अंतर्गत विविध घटकांतील उष्मांकाचा चार्ट तयार करण्यात आला. शालेय उपक्रमांची विविध सोशल मीडियाद्वारे, व्हॉट्सअप, यूट्यूब, वृत्तपत्रे इत्यादीद्वारे प्रसिद्धी देण्यात आली. अशा प्रकारे सहावा दिवस मिशन लाईफ दृष्टिक्षेप, इको क्लब व शालेय पोषण दिवस साजरा करण्यात आला.
Snow Music Studio. Snow Music Studio.
इकडं तिकडं बघितलं, त्याला निर्धोक वाटलं. तीन पायावर झेपा टाकत टाकत गवण्यावर पुढं आला. मग बारडीवर पालथा पडला. दोन तीन वंजगड पाणी प्याला आणि मागे सरला. हळूहळू सीताफळीवरनं, करंजीवरनं, चिचेवरनं आंब्याकडे निघून गेला. माझ्या मनात TV9, TV9 का नसतं आपला पाण्याची कावड
याबरोबरच हे बातमीपत्र संपले.
त्या दिवसापासून गंमतच झाली.
नमस्कार.
अहो, गवण्यानं गवण्याच्या काळात.